मानवत येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार समारोह संपन्न. वरपुडकर education फाउंडेशन संचालित रॉयल क्लिफ वर्ल्ड स्कूल मानवतच्या वतीने संस्थेच्या सचिव सौ प्रेरणाताई वरपुडकर यांनी दिनांक तेवीस जून रोजी पाथरी विधानसभा मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थी सत्कार समारोह माऊली मंगल कार्यालय मानवत येथे आयोजित करण्यात आला होता. दहावी, बारावी, नीट, डी डबल ई, सीईटी परीक्षेत नवीन पूर्ण यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. तसेच मानवतमधील मुलींच्या कबड्डी संघाचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाथरी विधानसभाचे आमदार सुरेशराव वरपुडकर तर प्रमुख मार्गदर्शक प्र विठ्ठल कांगणे हे होते. कार्यक्रमाचे आयोजक सौ प्रेरणाताई वरपुडकर यांनी आयुष्यात येणारे अडथळे बाजूला सारून विद्यार्थ्यांनी आपले ध्येय गाठावे असं मत या प्रसंगी व्यक्त केले. तर आमदार सुरेशराव वरपुडकर यांनी देखील अध्यक्षीय भाषणात गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मुख्याध्यापिका अर्चना शुक्ला, बाबूराव नागेश्वर, बाबाजी अवचार, भोसले सर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
जे विद्यार्थी दहावीमध्ये चांगले मार्क घेऊन पास झालेले आहेत त्यांना भविष्यामध्ये अ, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत की भविष्यामध्ये निश्चितच ते काही जण जेई नीट सारख्या परीक्षेला सामोरं जायची ज्यांची तयारी आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जे जेई उत्तीर्ण झालेले आहेत, अ, नीट उत्तीर्ण झालेले आहेत, ते सर्व विद्यार्थी ग्रामीण भागातले आहेत. अ, कुठलीही अ, म्हणजे शैक्षणिक सुविधा नसताना म्हणजे परभणीमध्ये राहून त्यांनी ह्या परीक्षेचं जे अभ्यास आहे तो करून उत्तीर्ण झाले त्यांना, म्हणून मी त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.